चालू आहे. आणि इथं तुम्हाला दिसते पब्लिक, किती कस्टमर आलेले इथं दिसते.
हम्म. आलेले आहे. हा, वर वर.
इथं लाईक दिसते, कोणी लाईक केलाय, हा लाईक करा असं तसं म्हणायचं आणि ऑटोमॅटिक ते पब्लिक होऊन जाते शेवटला.
कोणी लाईक केले, कोणी कमेंट केलं तर गेलं. बरं.
हा, बोलायचं थोड्या गप्पा, ते हाणायचं दाखवायचं इकडं, नाही बोलले तरी दाखवायचं. मागचा बी कॅमेरा करतोय का तिथं? तिथं कॅमेरा फ्लिप करता येत तुम्हाला.
हा, हे काय ॲप आहे ना.
हा हा इथं बरोबर चेंज करता येतं. आणि का
बघा मित्रांनो, आपलं वासरू. <laughs> हम्म.
मागचा गेला का?
आपल्या गाईचं वासरू आहे. आपले बैल.
नऊ दहा मिनिटं तर चालून द्यायला आता.
हे आपली गाय आहे.
बोल ना, बोल ना. हा हा मग काय प्लॅनिंग आहे सांग.
बघा, हे आपली सोमी नाव आहे हिचं. मी बसलो तर माझ्याकडे आली. मित्रांनो, हिला चोळासाठी आली, चोळाची सवय लागली. बारा दिवसाचं वासरू आहे. असं चोळाची सवय लागली हिला, म्हणजे चोळासाठी येते आपल्याकडे. कसे आहे आपले सोमी, किती गोजीरवाणी फुलासारखी छान. अवघे बारा दिवस झाले मित्रांनो आपल्या सोमीला जन्म झालेला हिचा. आणि तिला बारा दिवसात बघा इतकी सवय लागली की तिला असं चोळीलं ना, आपण बाजूला जर उभा राहिलं तर ते आपल्याकडे येते. मग आपला राजा बैल दावणीतच उभा राहतोय. मित्रांनो, हे आपण काय केलेलं आहे, ही जी रस्सी आहे का, ही साडीची बनवलेली, कारण की हे जे वासर असते का लहानपणी यांचे हे मानावरले केस जात असते असे हे घासून आपण हे असे नायलन, आता खाली अर्ध्या अर्ध्यापर्यंत तुम्ही बघू शकता नायलन दोरी लावली, भोरकडी लावली मध्ये, आणि त्याच्यापासून वरती हे साडीचं लावलंय, कारण की हे घासत नाही ते यांच्या असे चमडा घासत नाही, नायलन दोरीनं घासत असतो. एक महिना दोन महिने आपल्या वासरांना हे अशी दोरी ठेवत असतात.
लय खाजाची सवय लागली हिला, भरपूर मजा घेते, आनंद घेते. बघू शकता सुमी अवघी बारा दिवसाची. चल <laughs> बघा मित्र नाही का, <laughs> बारा दिवसाचं वासरू आहे. सोमे चल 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 इकडे सोमे चल. बघा मित्रांनो, <laughs> आली आली आली. बघ किती छान वासरू आहे. आणि बारा दिवसाच्या वासराला इतका आनंद वाटतोय, बघू शकता. इतकी मज्जा वाटते चोळाची हिला. ही सवय लावली मित्रांनो कुठलं बी जाणार पन्नास टक्के शांत होऊ शकतो. अशी चोळाची खाजाची सवय लावली पाहिजे जनावरांना. ही तिची आई आहे मित्रांनो, आपल्या पिल्लूची आई आहे. कुणा कुणाला आनंद वाटतो असं वासरांसोबत वेळ काढायला.
लय हुशार आहे मित्रांनो आपली सोमी. तिची एक कमाल वाटते. अवघे बारा दिवस आहेत तिला आज, तरी बी एवढी हुशार आहे, एवढी इतकी हुशार आहे की आनंद वाटतो त्याच्यापाशी बसायला.
आम्ही आज तवाच सांगितलं होतं आम्हाला रोडचं म्हणलं.
बघू शकता तुम्ही.
ते रोडचं म्हणलं माणसं बसता येत नाही, उठता येत नाही, मग सोडून कशी असल्या.
<laughs> चल सोमे, ए सोमे चल, आली का
चालू
खाजी ती, चल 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 चल. मित्रांनो बघू शकता आता ही इकडे आहे ना, तर आपण ही खुर्ची घेऊ इकडे बसू. हे बघा इकडून चल. <laughs> आली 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 आली. बघू शकता किती सुंदर उभा राहिली आहे ती. गोड लागतं तिला चोळीत आपण तर.
ते ते लय वेळ लागतो सगळं इकडं तिकडं झालं खूप पटांगण झालं
<laughs>
झाडाला त्याला म्हणजे लय वेळ लागतो. भाजीपाला भाजी टाकली होती आता बाई
तिची आई बघा,
पालक गेला कोंबड्याला टाकलं.
ही आहे तिची आई.
शेतातलं कोणतं खातं काही टाकलं त्याला
तर कसं वाटलं मित्रांनो आपला सोमीचा व्हिडिओ
काही काही असू दे, टाकून द्यायचं
बघू शकता.
वाया जात नाही, चाळत बी वाया जात नाही. तिथं नेऊन टाकायचं चाळत नाही.
सोमे
वाडा आम्ही लेकीच्या सुद्धा होती.
एक दिवस सकाळी सोडायला
ए सोमे
एक
चल चल इकडे, दूध प्यायचंय तुला आता, दूध प्यायचंय, चल.
त्याचे भांडे ना खायचे टाकायचे.
आता वेळ झाली दूध प्यायची. बघा मित्रांनो कशी उडी मारते.
खाऊन घेतात त्या काही खाऊन नाही दिसत नाही माणसाला लवकर येत नाही. टाकलं म्हणून तर दिसतच नाही काही टाकू बाहेर करून टाकलं काढायचं.
अरे वा,
मोठ्या
चल चल या अलीकडे.
आवडत लवकर आता ये समजा आता लोक नवीन केलं आता चालू झालं. नवीन आलं एक वर्ष झाला त्याच्यात वाडी गावात वाडी वाडीला. नाही येऊन गेले तर
तर मित्रांनो हे आहे आपलं शेतातलं वातावरण, एकदम फ्रेश. बघा असे आंब्याचे झाडे आहेत आपल्या घरी. इकडं चिक्कूचं एक झाड आहे, रामफळाचं झाड आहे. बघू शकता पलीकडून आपले नारळ आहेत, नारळाची झाडं आहेत. कसं एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. पलीकडे आपले केळीची झाडे आहेत.
कामात
आपला राजा बैल बघा कसं करतो. अकरा बस
लाईव्ह लाईव्ह आले तुम्ही?
आलते एकदम. आता बंद करू का?
हम्म, हम्म. हा करा ना. हा, काय करायचं, अं, हे दाबायचं खालचं हे वापर. हा ठीक करा.